इचलकरंजी शहराला पंचगंगा आणि कृष्णा नदीतून पाणीपुरवठा करण्यात येतो. सध्या या दोन्ही नद्यांना mahapur आलाय. परिणामी पंचगंगेच्या जॅकवेलला आणि कृष्णा योजनेच्या उपसा केंद्राला पुराचा वेढा पडलाय. तरीही महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी इचलकरंजीला नियमित पाणीपुरवठ्यासाठी धडपड सुरू ठेवली आहे. इचलकरंजी शहराला पंचगंगा नदी तसंच मजरेवाडीतील कृष्णा नदीतून पाणीपुरवठा केला जातो. सध्या या दोन्ही नद्यांना mahapur आलाय. कृष्णेच्या महापुरामुळे मजरेवाडीतील पाणी उपसा केंद्राला आणि पंचगंगेतील जॅकवेलला पुराचा वेढा पडलाय. अशा गंभीर पूर परिस्थितीतही नियमित पाणीपुरवठ्यासाठी महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागातील अधिकारी कर्मचारी राबत आहेत. पंचगंगा जॅकवेल इथं अमर गेजगे, संदीप दाशाळ, ओम यादव, नवमान किल्लेदार, तर मजरेवाडी इथं संदेश सूर्यवंशी, शुभम धुमाळ, विठ्ठल माने, यशोदीप इचलकरंजीकर, श्रीधर मगदुम, विनायक आवळे हे कर्मचारी स्वतःचा जीव धोक्यात घालून पूर्णवेळ थांबून कार्यरत आहेत. आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या आदेशानुसार जल अभियंता सुभाष देशपांडे, पर्यावरण अधिकारी अभय शिरोलीकर, अभियंता बाजी कांबळे, जनसंपर्क अधिकारी नितीन बनगे यांनी पुराच्या पाण्यातून बोटीनं जाऊन मजरेवाडी इथं राहणाऱ्या कर्मचाऱ्यांना जेवणासह इतर जीवनावश्यक साहित्य आणि औषधं पोहोचवली. महापालिकेच्या या कर्मचाऱ्यांचं नागरिकांकडून कौतुक होणं गरजेचं आहे.